आपण पाहत आहात Action Maharashtra News.
मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पुण्यात मोठी दुर्घटना घडली. एकाच वेळी 3 ठिकाणी होर्डिंग कोसळले. या होर्डिंगखाली अनेक वाहने अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. होर्डिंग कोसळल्याच्या दुर्घटनेमुळे पुण्यात प्रचंड वाहतूक कोंडी झाली. घटनास्थळी होर्डिंग हटवण्याचं काम सुरू आहे. पुणे अहिल्यानगर महामार्गावर होर्डिंग कोसळलं. भर चौकातच हे होर्डिंग कोसळलं. होर्डिंगखाली अनेक दुचाकी अडकल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पुण्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने होर्डिंग कोसळल्याची घटना घडली. 7 ते 8 दुचाकी होर्डिंगखाली अडकल्या. कोणीही जखमी नाही. पुणे अहिल्यानगर रस्त्यावर वाघोलीजवळ सनसवाडी येथे होर्डिंग कोसळलं. पुण्यात आणखी एक ठिकाणी मुसळधार पावसामुळे होर्डिंग कोसळलं. सनसवाडी आणि फुरसुंगी मंतरवाडी चौक अशा 2 ठिकाणी होर्डिंग कोसळले. फुरसुंगीतील मंतरवाडी चौकातही पावसामुळे फ्लेक्स कोसळला. पुण्यात काल रात्री अवघ्या 1 तास झालेल्या पावसाने पुण्यातील 4 ठिकाणी पाणी तुंबलं. विमानतळ, कात्रज, हडपसर, धानोरी भागात मुसळधार पावसामुळे पाणी साचलं होतं. पुणे शहरासह जिल्ह्यात आजही मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला. हवामान विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं. विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसाने अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान झालंय. मान्सूनपूर्व पावसाने राज्यभरात धुमाकूळ घातला. पुढील 5 दिवस राज्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बरसणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवलाय. कोकणासह मध्य महाराष्ट्रात अतिमुसळधार पावसासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून विदर्भातही काही ठिकाणी पाऊस जोरदार बरसण्याची शक्यता आहे. पुणे शहरासह जिल्ह्यात आणि घाट परिसरात पुढील 2 दिवस हलका ते मध्यम अवकाळी पावसाचा इशारा पुणे हवामान विभागाने दिलाय.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.